शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदर शेखचा सहभाग असल्याची माहिती पंजाब पोलिसांनी दिली आहे. कोल्हापूरच्या गंगावेस तालीममध्ये घडलेल्या सिकंदर शेखला अटक करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात सिकंदरचे वडील पैलवान रशीद शेख यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सिकंदरचे वडील रशीद शेख यांनी भावनिक शब्दात मुलावर झालेल्या कारवाईबद्दल संताप व्यक्त केला आहे. माझ्या घराची झडती घेतली असता माझ्या घरात एक चाकूसुद्धा सापडणार नाही, मग शस्त्र तस्करी प्रकरणात माझ्या मुलाचं कसं काय नाव आलं याचं कोडं पडलं आहे. माझ्या घरावर अजून स्लॅब देखील नाही, पत्र्याच्या घरात राहतो, अशी गरीब परिस्थितीत जीवन जगत आहोत. माझ्या मुलाला फसवले आहे, असं रशीद शेख यांनी सांगितलं.
येते.
की सिकंदरला फसवलंय, की सिकंदरनं पहिल्यापासून की काही योगा एक गरिबाचा पोरगा आहे ती, हा गरिबाचा पोरगा आहे, तिने मी हमाली करून त्याला मी पैलवान केलेला आहे. तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला आहे. पैसा कमवला, कष्टानं कमवला, त्याच्या कुस्ती तिनं ईश्वरदादानं की करून घेतलं आणि पैलवान झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खायला घातलेला आहे, म्हणून कष्टानं झालेला आहे. आणि अजून बी हिंदी केसरीला उतरणार होता, पण काय तर त्या लेकराच्या उगच्या उगत काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलिसला असू दे की महाराष्ट्रात पोलीस असू दे, की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की DSP बनवायचा, DSP बनवायचा इच्छा होती माझी, पण यंदा बी महाराष्ट्र केसरीला हिंदी केसरीला उतरणार होता, पण ही माझ्या सिकंदरवर अन्याय झालेला आहे. या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसाला असू दे, अधिकाऱ्याला असू दे, की सिकंदरवर अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं.
सिकंदरशी बोलणं कधी झालं होतं आणि या ठिकाणी शेवटचं कधी येऊन गेला सिकंदर?
या आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे, आईबापाला भेटून गेलेला आहे. पण असं सिकंदरवर अन्याय करणं की हे करणं, माझा सिकंदर असं करणारच नाही. आणि आतापतवर तिनं असल्या बाबतीत उतरला बी नाही. सिकंदरनं अजिबात पहिल्यापासून यावं कष्टानं रुपयानं रुपये 10 रुपयाची पसनं कुस्ती खेळली, महाराष्ट्रात बी कुस्ती खेळली, पंजाबमध्ये कुस्ती खेळली, सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं. पण कष्टानं जो बी काय कमवलेला आहे ते दान तिनं पण कष्टानं कमवलेला आहे. असा अजिबात लांडी लबाडी केली नाही की बाबा की सिकंदरनं लांडी लबाडी केली नाही, त्याच्या बापाने लांडी लबाडी केली नाही. आज मी हाज करून आलेलो आहे. मला मुलांनी हाजला पाठवलं, मी हाजला जाऊन आलेलो आहे. मला खोटं बोलायला येत नाही. काय तर म्हणता का, खोटं बोलणं म्हणजे तिकडून जाऊन आलं म्हणजे पाप आहे. तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की 5 टाइम नमाज पडतोय आणि अन्याय माझ्या लेकरावर झालेला आहे.
सिकंदर गंगावेस तालमीचा मोठा पैलवान आहे, त्या ठिकाणी कुस्ती देखील खेळतो. तर सिकंदर कोल्हापुरात किती वर्षापूर्वी गेला होता आणि त्या ठिकाणचा खर्च कसा भागवतो?
अहो, खर्च असा भागावला की ज्या टायमाला खर्च भागत नव्हता लोकांनी मला मदत सुद्धा केली. रमेश बारसकर असू दे की बाबा की कुणी बी हे सिकंदरला म्हणायची, माझी परिस्थिती 2 रुपये मी रुपयाला पोत होतं तर माझा खर्च भागत नव्हता, तर मी मागायचो की माझ्या लेकराला थोडंफार मदत करा, माझ्या लेकराला मदत करा. एवढा ही मिडल आहे ती एवढी मिडल, एवढी मोठी मिडल कमवलंय, 100 गद कमवले तर सिकंदरनं कष्टानं कमवले तर कष्टानं, की सिकंदरनं काय असा अन्याय करून कमवलं नाही, कोणावर हे केलेलं कमवलं नाही. सिकंदरवर अन्याय झाला पण सिकंदरनं कोणाला लाचबुकी केलेली नाही. सिकंदरनं काय केलं, मग दुसऱ्या वर्षी मी होतो म्हणून तिनं सिकंदरनं जिद्दीनं महाराष्ट्र केसरी झाला. पहिल्या वर्षी अन्याय झाला होता, कोणाच्याला म्हणला आपल्याला कोणावर नाही, असं जी बी काय असेल ती देवाच्या हातात आहे, पण आम्ही कोणावर लाचबुकी केलेली नाही, अन्याय होऊन सुद्धा आम्ही केले नाही. तर आम्हाला गरीब माणसं आहे, आम्ही गरीब माणसं आहे, तुमच्या हातापाया पडून खाणार माणसं आहे. आम्हाला तसलं पहिल्यापासून कवा आम्ही एक शिवीशिवाय कुणाला दिलेले माणूस नाही मी, आणि माझ्या लेकराने नाही कुणाला भांडणं केलेलं नाही ती, आणि लेकराला माझ्या विनाकारण त्याच्यावर अन्याय करून आत घातलेला आहे.
सिकंदरला अटक झाल्याची कधी माहिती मिळाली आणि कोणाकडून मिळाली माहिती?
काल परवा दिवशी मला माहिती मिळाली, मला बी कुणी सांगितलं नाही काय नाही, का तर बापाला शुगर बीपी आहे, आईला शुगर बीपी आहे, त्याच्यामुळं कुणी माहीत केलेलं नाही,
पोलिसांनी काय संपर्क वगैरे केला का तुमचे?
काय नाही केला संपर्क, काय केलेलं नाही काय नाही. का तर मुलांना बी म्हणलं की आई बापाला एक तर शुगर बीपी आहे, मला असं विनाकारण माझ्यावर काय अन्याय झालेला आहे, पण त्याच्या मागं कोणाच राहत आहे, त्याच्या मागं असं केलेलं आहे, त्याला उगाच उगाच सिकंदरला अटक केलेला, अन्याय झालेला आहे बघा ही.
आपलं महाराष्ट्र पोलीसकडे आणि पंजाब पोलिसाकडे काय मागणी आहे?
मी त्यांना विनंती करून सांगतो की माझ्या सिकंदरला सोडून द्यावं तिने, आणि सिकंदरनं काय केलेलं नाही, आणि सिकंदरनं सोडून द्यावं, नाही तर का ही मायबाप त्याची काय तर होऊन बसणं आईबापाला त्यांच्या.